आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta 7वी विषय भूगोल पाचवा पाठ वारेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. त्यामधील पहिला आहे, हवा प्रसरण पावली की टिंबटिंब. त्याचे पर्याय आहेत घन होते, नाहीशी होते, विरळ होते, दमट होते. उत्तर आहे हवा प्रसरण पावली की विरळ होते. 2. वारे हवेच्या जास्त दाबाकडून टिंबटिंब. अ. आणखी जास्त हवेच्या दाबाकडे वाहतात. आ. थंड हवेच्या दाबाकडे वाहतात. ई. हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. ई. आहे तेथेच राहतात. उत्तर आहे वारे हवेच्या जास्त दाबाकडून हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. 3. उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे डॅश डॅश. पर्याय आहे दक्षिणेकडे वळतात, पूर्वेकडे वळतात, पश्चिमेकडे वळतात, उत्तरेकडे वळतात. उत्तर आहे उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे पश्चिमेकडे वळतात. 4. भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात डॅश डॅश. पर्याय आहेत आग्नेयकडून वायव्येकडे असते, नैऋत्येकडून ईशान्येकडे असते, ईशान्येकडून नैऋत्येकडे असते, वायव्येकडून आग्नेयेकडे असते. आणि योग्य पर्याय आहे ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. 5. गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात डॅश डॅश. पर्याय आहेत विषुववृत्ताकडे वाहतात, 40 अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात वाहतात, ध्रुवीय कमी दाबाच्या प्रदेशाकडून वाहतात, 40 अंश उत्तर अक्षांशाच्या भागात वाहतात. उत्तर आहे गरजणारे 40 वारे दक्षिण गोलार्धात 40 अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात वाहतात. प्रश्न 2. खालील वर्णनांवरून वाऱ्यांचा प्रकार ओळखा. 1. नैऋत्येकडून येणारे वारे भारतीय उपखंडावर पाऊस आणतात. जून ते सप्टेंबर या काळात भारतात पाऊस पडतो. या कालावधीनंतर हे वारे परत फिरतात. नैसर्गिक मोसमी वारे. दुसरा आहे उत्तर ध्रुवीय प्रदेशाकडून 60 अंश उत्तरेकडे येणाऱ्या या वाऱ्यांमुळे उत्तर अमेरिका, युरोप व रशिया एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात थंडीची तीव्रता वाढते. हे वारे आहे ध्रुवीय वारे.
3. डोंगरमाथे दिवसा लवकर तापतात. तेथील हवा तापून हलकी होते व वर जाते. त्यामुळे या भागात कमी दाब निर्माण होतो. त्याचवेळी डोंगर पायथ्याशी दऱ्याखोऱ्यात हवा थंड असल्याने जास्त दाब असतो. तेथील हवा कमी दाबाकडे वाहते. या ठिकाणी दरीय वारे वाहतात. प्रश्न 3. पुढे हवेचा दाब क्रमवार मिलीबारमध्ये दिलेला आहे. त्यावरून आवर्त आणि प्रत्यावर्तची आकृती काढा. प्रश्न 4. एकच भौगोलिक कारण लिहा. त्यामधील पहिला आहे, विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. उत्तर आहे, विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस सुमारे 5 अंश अक्षवृत्तापर्यंत हवेचा दाब सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखाच असतो. त्यामुळे वर्षातील बराच काळ विषुववृत्ताच्या भागात वारे वाहत नाहीत. म्हणून विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. 2. उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धातून वायव्येकडे येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. उत्तर, उत्तर गोलार्धात भूभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा असल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर मर्यादा येतात. या उलट दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. वाऱ्याच्या वेगावर कोणतेही नियंत्रण असत नाही. त्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. या उलट दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाची अडचण नसल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर कोणतेही नियंत्रण असत नाही. वारे जास्त वेगाने वाहतात. 3. उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून तर हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून येतात. तर उत्तर आहे, उन्हाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमिनीवर हवेचा दाब तुलनेने कमी व समुद्रावरील हवेचा दाब तुलनेने जास्त राहतो. त्यामुळे उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून जमिनीकडे येतात. हिवाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमीन तुलनेने कमी तापलेली राहते. परिणामी हिवाळ्यातील कालावधीसाठी जमिनीवरील हवेचा दाब तुलनेने जास्त व समुद्रावरील कमी राहतो. त्यामुळे हिवाळ्यातील परतीच्या मोसमी वारे जमिनीकडून समुद्राकडे येतात.
4. वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. उत्तर, त्याचं कारण आहे हवेची हालचाल जेव्हा हवेचा दाब एकसमान असेल तेव्हा होत नाही, परंतु पृथ्वीवर हवेचा दाब एकसमान नसतो. पृथ्वीवर हवेच्या जास्त दाबाचे आणि हवेच्या कमी दाबाचे पट्टे असतात. त्यामुळे पृथ्वीवर जास्त दाबाच्या पट्ट्यांकडून कमी दाबाच्या पट्ट्यांकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते व वाऱ्याची निर्मिती होते. अशा प्रकारे वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. प्रश्न 5. पुढील ओक तक्ता पूर्ण करा. तक्ता आहे वाऱ्यांचे प्रकार. वाऱ्यांचे 3 प्रकार आहेत: ग्रहीय वारे, हंगामी वारे, स्थानिक वारे. ग्रहीय वाऱ्यांचे प्रकार आहेत पूर्वीय वारे, पश्चिम वारे, ध्रुवीय वारे. आणि हंगामी वाऱ्यांचे प्रकार आहेत नैऋत्य मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे. आणि स्थानिक वाऱ्यांचे प्रकार आहेत, स्थानिक वाऱ्यांचे प्रकार आहेत आवर्त वारे, प्रत्यावर्त वारे, दरीय वारे, पर्वतीय वारे, मतलई वारे आणि खारे वारे. अशा प्रकारे वाऱ्यांचे प्रकार आहेत. प्रश्न 6. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त का असतो? उत्तर, ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात वर्षभर तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षाही कमी असते. त्यामुळे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवा थंड असते व त्यामुळे हवेची घनता जास्त असते. त्यामुळे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त असतो. 2. पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर कोणता परिणाम होतो? उत्तर, पृथ्वीचे परिवलन हे पश्चिमेकडून पूर्वेकडे होते. पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्याच्या मूळ दिशेत बदल होतो. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात ते मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. 3. आवर्त वारे चक्राकार दिशेतच का वाहतात? उत्तर, एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो. अशावेळी आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. कमी हवेच्या दाबाचे क्षेत्र हे मध्यभागी असल्यामुळे या प्रदेशात सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून सर्व बाजूंनी वेगाने वारे वाहतात. त्यामुळे आवर्त वारे चक्राकार दिशेतच वाहतात.
4. आवर्त वाऱ्यांची कारणे व परिणाम लिहा. आवर्त वारे निर्माण होण्याची कारणे आहेत. एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो, त्यावेळेस आवर्त वारे निर्माण होतात. आवर्त वाऱ्यांचे परिणाम आहेत. आवर्त वाऱ्यांमुळे आकाश ढगाळलेले राहते. आवर्त वारे अत्यंत वेगाने वाहत असल्यामुळे भरपूर पाऊस पडतो. काही प्रसंगी विनाशकारी चक्रीवादळामुळे किनाऱ्यालगतच्या प्रदेशांत जीवितहानी व वित्तहानी होते. अशा प्रकारे आवर्त वाऱ्यांचे परिणाम आहेत.